नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये अवधूत आखाड्यामध्ये आहोत. ही जी सगळी कार्यकर्ते बघताय तुम्ही, हे राहुल आवाडे यांच्या रॅलीतले कार्यकर्ते आहेत. तुम्ही राहुल आवाडे यांना एक आमदार म्हणून बनवण्यासाठी, ते सपोर्ट करण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी आलेला आहात. नेमकं राहुलजींच्यामध्ये तुम्ही असं काय बघताय?
राहुल साहेबांच्या आमच्या भागामध्ये, आमच्या गावामध्ये असू दे किंवा भागामध्ये असू दे, भरपूर प्रमाणात कामं झालेली आहेत. आणि एक युवा नेतृत्व म्हणजे धडाडीचे कार्य, धडाडीचे नेतृत्व नेतृत्व म्हणल्यावर राहुल साहेबच पाहिजे.
नक्कीच एक युवा नेतृत्व आणि धडाडीचं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आहे. तुम्ही राहुल आवाडे यांना पाठिंबा देण्यासाठी आलेला आहात. राहुलजींच्यामध्ये तुम्ही नेमकं असं काय बघताय?
राहुल आवाडेंनी इचलकरंजीमध्ये असे भरघोस कामं केले आहेत. खोतवाडी असू दे, तारदाळ असू दे, या भागात सुद्धा त्यांनी भरपूर काम केले आहेत आणि जिथनं पुढे परिस्थिती निवडून आल्यावर सुद्धा त्यांनी काम करतील. त्यामुळे युवक वर्ग त्यांच्या भरपूर असे पाठीशी आहे. त्यामुळे आपण एकच चावल राहुल दादा.
यांनी घोषणा पण दिलेली आहे, एकच चाहूल राहुल दादा. काही इकडं मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तुम्ही राहुल आवाड्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेला आहात. नेमकं राहुल आवाड्यांना पाठिंबा द्यायचं कारण काय, किंवा तुम्ही राहुल आवाड्यांच्यामध्ये अशा कोणत्या गोष्टी बघताय?
कारण ते विकासाची कामं भरपूर केलेली आहेत. जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्यांनी भरपूर, जिल्हा परिषद सदस्य असताना भरपूर विकासाची कामं केली आणि जर आता सध्या आमदार म्हणून निवडून गेले तर त्यांनी त्याच्यापेक्षा भरपूर कामं करतील आणि भागाचा विकास करतील. माणूस साधा असला तरी कामाचा आहे, आपला हक्काचा माणूस आहे आणि वेळोवेळी सातत्याने सर्वसामान्य लोकांनी मदत करायला आलेले आहेत.
नक्कीच एक हक्काचा माणूस आहे, कामाचा माणूस आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
रोजगार दिलेला आहे. शिवाय जे काय रस्ता, गटार, सामाजिक समाज मंदिर यांना भरपूर फंड या ठिकाणी दिलेला आहे.
नक्कीच एक हजार
येणाऱ्या काळात राहुल साहेबांना आम्ही निवडून दिल्यानंतर ह्यो भागाचा विकास करण्यासाठी निश्चित शंभर टक्के विजय होणार.
नक्कीच समजलं समजलं समजलं. नक्कीच हा या भागातला विकास होईल असं यांचं म्हणणं आहे जर राहुलजींना निवडून दिलं तर. काही तरुण मंडळी देखील इकडे आहेत. मित्रा, तू एक तरुण आहेस, राहुलजींच्यामध्ये असं काय बघतोस? तू ते आज त्यांच्या रॅलीमध्ये आला होतास.
राहुलजींच्यामध्ये एक व्यक्तिमत्व चांगलं आहे. त्यांनी गोर तरुण प- युवकांसाठी मोठं काम करतात. त्यांनी जवाहर कारखान्यात पण त्यांचं मोठं काम आहे. त्यानंतर जिल्हा परिषदमध्ये पण त्यांनी.
नक्कीच एक जवाहर कारखान्यामध्ये मोठं काम आहे, युवकांसाठी मोठं काम करतात असं यांना म्हणायचं आहे. आपण आणि पुढे जाणून घेणार आहोत, काही मंडळी थांबलेल्या आहेत की नेमकं आज जे राहुलजींच्या रॅलीमध्ये आले होते, राहुल आवाडेंच्या तुम्ही रॅलीमध्ये होता, नेमकं राहुलजींच्यामध्ये असं तुम्ही काय बघताय की त्यांच्या रॅलीमध्ये येऊन तुम्ही त्यांना पाठिंबा दिला आहे?
राहुल आवाडे आता एक युवक का युवक नेतृत्व आहे आणि जिल्हा परिषद सदस्य अगोदर त्यांनी भोगलेला आहे, त्यामुळे त्यांना कामाचा अनुभव चांगला आहे आणि युवकांच्यासाठी काम करणारा माणूस आहे.
नक्कीच एक जिल्हा परिषदेचा त्यांना चांगला गाडा अनुभव आहे आणि तरुण आहे आणि या भागातले कामं करतील अशी काही मंडळींची मतं आहेत.
आणि काही मंडळी आपण जाणून घेणार आहोत इकडे. दादा, तुम्ही आज राहुल आवाडे यांच्या रॅलीमध्ये आला होता, त्यांना सपोर्ट करण्यासाठी आला होता. नेमकं त्यांच्या रॅलीमध्ये तुम्ही का आला होता आणि राहुलजींच्या मध्ये असं तुम्ही काय बघताय?
एक युवा नेतृत्व आहे. पुढं भाजपची सगळी कामं वर केंद्र सत्ता असल्यामुळं राहुलला निवडून दिल्यामुळं पुढची कामं सगळी पूर्ण होतील, त्यामुळे पुढचा विकास चांगला होईल इचलकरंजीचा.
नक्कीच नक्कीच एक केंद्रात सत्ता आहे. केंद्रात सत्ता असल्यामुळं राहुलजी एक चांगला फंड इचलकरंजीमध्ये आणू शकतात असं यांचं म्हणणं आहे. आज राहुल आवाडे यांची रॅली होती या भागामध्ये, तुम्ही राहुल आवाडे यांना सपोर्ट करण्यासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी आला होता. नेमकं राहुलजींच्यामध्ये तुम्ही असं काय बघताय की त्यांना तुम्ही पाठिंबा द्यायला लागलाय?
राहुल आवाडेजींच्या बघण्यामध्ये म्हणजे ते एक युवकांचे आशास्थान आहेत आणि त्यांच्याकडं कोणतंही तुम्ही काम घेऊन जावा, म्हणजे तुमचं उद्योगाचं असू दे, नोकरीचं असू दे, त्यांनी राहुल आवाडे असू दे किंवा आवाडे परिवार असू दे, त्यांनी युवकांच्या हातामध्ये पेन द्यायचं काम केलेलं आहे, पेन काम लावण्याचं काम केलेलं आहे. कोणाच्या हातात दगड देऊन कोणालाही व्यसनी देऊन कोणालाही काही बनवलेलं नाही आहेत. त्यामुळे आमच्या गावभागातला पूर्ण युवकांचा सपोर्ट किंवा पाठिंबा हा आमच्या अवधूत आखाडा असू दे, आमचा त्रिशूळ चौक असू दे किंवा पूर्ण गावभाग आमचा असू दे, सर्वांबोळ असू दे, सगळं जे आमच्या गावभागातली मंडळ असतील त्यांचा पाठिंबा आमच्या राहुल आवाडे साहेबांना आहे. आणि त्याचा पाठिंबा म्हणजे त्या ज्या पाठिंबाचं कारण म्हणजे आमचे अनेक नेते आमचे रवींद्र माने साहेब यांचा पण पाठिंबा राहुल आवाडे साहेबांना आहे. त्यामुळे यांना एकदम उच्चांकी बंधन आमच्या अवधूत आखाडा या परिसरात मिळत आहे. त्यामुळे रवी माने साहेबांचा आमच्या सर्व टीमचा मी आभार मानतो.
नक्कीच यांनी एक वाक्य बोललेलं आहे. आता आम्ही राहुल आवाडे हे युवकांच्या हातामध्ये पेन देतात, दगड देत नाही आहेत. पेन देऊन एक चांगला युवक घडवतात असं यांचं म्हणणं आहे. आपल्या सोबत आहेत राहुल आवाडे सर. तुम्हाला जो वाढता पाठिंबा मिळत आहे तुम्ही याच्याकडे कसं बघताय नेमकं?
हा महायुतीचा पाठिंबा, हा जनतेचा पाठिंबा मोठ्या प्रमाणात इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातनं, गावागावामधनं, गल्ली गल्लीमधनं, भागाभागामधनं मिळतोय. आणि हा प्रतिसाद बघून तेवीस तारखेच्या निकालाच्या निकाल सांगण्यासाठी भारतीय महायुतीचा, भारतीय जनता पार्टीचा माझा हा विजय निश्चित आहे आणि हे सांगण्यासाठी आता कुठल्याही ज्योतिषाची गरज नाही, हे मी खात्रीपूर्वक या ठिकाणी सांगतो.
राहुल आवाडेंनी म्हटलेलं आहे की माझा विजय हा नक्की आहे, कोणत्या ज्योतिषाची मला गरज नाही सांगण्याची की माझा विजय होणार आहे. नक्कीच येत्या काळामध्ये वीस तारखेला वोटिंग होणार आहे. माझी सर्व बंधू भगिनींना एक नम्रतेची विनंती आहे, लोकशाही जर भक्कम करायची असेल तर वोट करा, लोकशाही भक्कम करा आणि लोकशाही मजबूत देखील करा. इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.